नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी अंबड येथून. लोकआत्मा न्यूज चॅनलच्या बातमीचा दणका. मटका माफियावर अंबड पोलिसांच्या धडाकेबाज कारवाई, 16 आरोपीवर गुन्हे दाखल, 64,530 रुपयाचा मुद्देमाल जप्त. अंबड, दिनांक 21 मे 2025 रोजी लोकआत्मा न्यूज चॅनलने अंबड शहरात बिनधास्त सुरू असलेला मटका जुगार प्रकरणी एक विशेष बातमी थेट व्हिडिओ प्रसारित केला होता. या वृत्ताची दखल घेत अंबड पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले यांच्या नेतृत्वाखाली अंबड पोलिसांनी मोठ्या प्रमाणात कारवाई करून मटका माफियाला चांगला धडा शिकवला आहे. गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार अंबड शहरातील सरकारी दवाखाना रोड, नाथेकर चौक, महाराष्ट्र वेस, देशी रोड या परिसरात मटका जुगार उघडपणे सुरू असल्याचे निदर्शनात आले. तात्काळ ही माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांना कळवण्यात आली. यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुरले यांच्या नेतृत्वाखाली विशेष टीम तयार करण्यात आली. यामध्ये पोहेका फलटणकर, पोलीस शिपाई भिशे मुंडे, अंबड पोलीस स्टेशन स्टाफ तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय अंबड येथून कोयका गायके, पोना जाधव, गोडके, पोलीस शिपाई राऊत, देशमाने यांचाही समावेश होता. या टीमने शहरात चार ठिकाणी धडक कारवाई करत 16 आरोपींना ताब्यात घेतले. या कारवाई दरम्यान पोलिसांनी मटके साहित्य, रोख रक्कम मिळून एकूण 64,530 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. आरोपीवर कलम 12 कंसात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम 1887 अन्वये एकूण चार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. लोकआत्मा न्यूज चॅनल पोलीस प्रशासनाच्या या तत्पर, निर्भय, कर्तव्यदक्ष कारवाईचे मनपूर्वक स्वागत करते. जुगार, गुन्हेगारी व समाजविघातक प्रवृत्तीविरुद्ध असे पाऊल उचलले जाणे ही सामाजिक सुरक्षिततेसाठी आवश्यक बाब आहे. सराईत गुन्हेगारावरही कारवाईची मागणी. या अंबडच्या शहरात काही सराईत गुन्हेगार व तडीपारी यांच्या विरोधातही तक्रारी व प्रस्ताव पोलीस प्रशासनाकडे दिले आहेत. हे गुन्हेगार केवळ जुगार नव्हे तर समाजात दहशतीचे वातावरण निर्माण करीत आहेत. त्यामुळे त्यांच्यावरही अशा कायदेशीर तातडीने कारवाई व्हावी अशी ठाम मागणी लोकआत्मा न्यूज प्रशासनाकडे करत आहे. समाजात गैरकृत्य करणाऱ्या विरोधात अशी ठोस पावले भविष्यात उचलले जातील अशी अपेक्षा लोकआत्मा न्यूजच्या वतीने व्यक्त केली जात आहे. अशा नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.